अमरावती महानगरपालिका निवडणूक 2026 मध्ये फ्रेजरपुरा रुक्मिणी नगर प्रभाग क्रमांक 11 मध्ये बहुजन समाज पार्टीला मोठे यश मिळाले आहे. या प्रभागातील अ, ब व क प्रवर्गातून पक्षाचे तिन्ही उमेदवार विजयी झाले आहेत. अ प्रवर्गातून विद्या शिवदत्त माटे, ब प्रवर्गातून इस्माईल कासम लालूवाले तर ड प्रवर्गातून सचिन किसनराव वैद्य यांनी मतदारांचा विश्वास संपादन करत विजय मिळवला. संपूर्ण अमरावती शहरात बहुजन समाज पार्टीच्या एकूण तीनही जागा याच प्रभागातून निवडून आल्याने हा विजय राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जात आहे. या निकालामुळे प्रभाग क्रमांक 11 मध्ये पक्षाची ताकद स्पष्टपणे दिसून आली असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. विजयानंतर तिन्ही विजयी उमेदवारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून इरविन चौक ते फ्रेजरपुरा दरम्यान भव्य विजयी रॅली काढण्यात आली. या रॅलीत बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी New Maharashtra 24 न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.